आता आपण काही क्षणात मंदिराजवळ पोहोचणार आहे. हे मंदिर फार प्राचीन असून पांडवकालीन shivmandir आहे. हे मंदिर एका रात्रीत बांधण्यात आलेले आहे. हो.
हाय, तर आज आपण चाललो आहोत सपतनाथ मंदिरमध्ये,
सरमळे.
सरमळे.
नमस्कार मंडळी, मी स्वरूपा आणि माझ्या youtube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी जेव्हा गावी गेले होते ना, तेव्हा माझ्या गावातील एक प्राचीन ऐतिहासिक पांडवकालीन मंदिराला आम्ही भेट दिली होती. तर या व्हिडिओमध्ये मी त्याचीच माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
आमच्याकडे गाडी होती, पण आम्ही चालत जाण्याचा निर्णय घेतला आहे, कारण आजूबाजूचा परिसर आणि नेचर एन्जॉय करत आम्ही जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, आता सनसेट होत आहे आणि आम्ही चाललो आहोत मंदिरात. आणि ही माझी काकी. हे आहे आवळ्यांचं झाड. हे आहे कॅनल. इथे उन्हाळ्यात पाणी येतं, म्हणजे पाणी यूज करण्यासाठी हे बांधलं आहे उन्हाळ्यासाठी. इथे पुढे काजूची, त्या साईडला पुढे काजूची सगळी झाडं आहेत.
हे मानगे म्हणजे बांबूची झाडं.
हा आहे तिटा. रोड सपतनाथच्या इथे जातो आणि हा वाला जो रोड आहे त्याच्या अपोजिट तो बांदा सावंतवाडी या ठिकाणी जातो सरळ.
हा सर्व रस्ता सपतनाथ मंदिराकडून आंबोली घाटाकडे जाणार आहे.
sawantwadi तालुक्यातील बांदा दाणोली महामार्गावरील सरमळे येथील हे प्राचीन पांडवकालीन महादेवाचे मंदिर आहे. हे जे पांडवकालीन मंदिर होतं त्याचं पुन्हा नवीन जीर्णोद्धार करण्याचे ठरवले आणि गेल्या वर्षी 6 मार्च 2024ला एका रात्रीत या मंदिराचे बांधकाम करण्यात आले.
अति पावसामुळे हा रस्ता खचला गेला, ही दरड कोसळली आणि हा रस्ताही खचला गेला.
आता आपण काही क्षणात मंदिराजवळ पोहोचणार आहे. हे मंदिर फार प्राचीन असून पांडवकालीन shivmandir आहे. हे मंदिर एका रात्रीत बांधण्यात आलेले आहे.
यासाठी 11 राजस्थानी कारागीर, असंख्य स्थानिक यांच्या आणि JCBच्या साहाय्याने हे मंदिर पूर्णत्वास नेण्यात आले. या मंदिराचे काम 5 मार्चला सूर्यास्तानंतर सुरू होऊन 6 मार्चला सूर्योदयापूर्वी पूर्ण करण्यात आले.
हे बघा, तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता झाडांना कसं हे लावून त्याचा गोळा करून रबर तयार करण्यात येणार आहे. बघा, मंदिर समोर प्रत्यक्ष काही पावलावरच आहे.
तुम्हाला हा एक प्रश्न नक्कीच पडला असेल की एका रात्रीतच बांधकाम करण्याचे का बरं ठरवलं असेल, तर या मंदिराला पांडवकालीन इतिहास लाभल्यामुळे पांडवांनी देखील हे मंदिर फक्त एका रात्रीत उभारले होते. म्हणूनच श्री देव सपतनाथ यांचा आशीर्वाद घेऊन सरमळेवासियांनी देखील एका रात्रीत मंदिर बांधायचे ठरवले आणि ते पूर्णत्वास नेले. या मंदिराच्या बांधकामाची माहिती अनेक वृत्तपत्र आणि आर्टिकल्समध्ये देखील दाखवण्यात आली आहे. माझ्या घरापासून साधारण 1 ते 2 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करतानाच नंदीचे दर्शन होते आणि समोरच श्री देव सपतनाथ यांचे स्थान आहे. अगदी साधं आणि चहूबाजूने ओपन असं या मंदिराची बांधणी आहे. मंदिराच्या मागे हे खूप मोठं वारूळ आहे. या वारुळात श्री देव सपतनाथ यांचे रक्षक आहेत. त्यांची देखील भक्त मनोभावे पूजा अर्चा करतात. मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर एक वेगळीच प्रसन्न आणि छान अशी भावना येते की हे पांडवकालीन प्राचीन अशा मंदिराचं माझ्या गावकऱ्यांनी आजच्या पिढीने जतन केले आहे आणि असंच सर्वांनी त्याचा सन्मान राखला पाहिजे आणि सुरक्षा देखील केली पाहिजे.